नमस्कार, आपण पाहताय kokanshahi channel, कोकणच्या समृद्धीचं. मी चिन्मय गोगळे. kokanshahiच्या सकाळच्या बातम्यांमध्ये आपणा सर्वांचं स्वागत. पर्यटकांच्या पसंतीस उतरणारा सावडावचा धबधबा प्रवाहित झालाय, त्यामुळे त्या ठिकाणी पर्यटकांचा ओघ वाढू लागलाय. kankavli Shivajinagar येथे रस्त्यावर फिरणाऱ्या इसमाकडे मंदिरातील साहित्य सापडलं. सदर इसम हा उस्मानाबादमधील असल्याचं सांगत होता. दरम्यान या घटनेमुळे kankavli शहरात एकच खळबळ उडाली आहे. शिवसेना उपनेते गौरीशंकर खोत यांनी खासदार नारायण राणे यांची भेट घेतल्यानंतर सर्वांच्याच भुवया उंचावल्या होत्या, परंतु ही भेट वैयक्तिक असून त्याचा राजकारणाशी काही संबंध नसल्याचं गौरीशंकर खोत यांनी म्हटलंय. पावसाची दांडी, आंबोलीतील धबधबे संथ गतीनं, पर्यटकांची गर्दी मात्र वाढतीच. पावशी येथे कारचा अपघात, तिघे जखमी, हायवेवर साचणारं पाणी अपघातास कारणीभूत. आणि याबरोबरच kokanshahiच्या सकाळच्या बातम्यांमध्ये इथेच थांबतोय, पण तुम्ही मात्र ताज्या अपडेट्स जाणून घेण्यासाठी kokanshahiचं यूट्यूब चॅनल आता सबस्क्राईब करा, फेसबुक पेज लाईक करा आणि इंस्टाग्राम पेजला फॉलो करायला विसरू नका. धन्यवाद.